नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शिरूर तालुक्यातील नाहोरा या गावात आलोय. आपला जो मल्चिंग पेपर जो आपण सोशल मीडियावरती आता सध्या सांगतोय कसा वापरला पाहिजे, 25 मायक्रॉन काय, 30 मायक्रॉन काय आणि तो कसा ओळखायचा. तर FruitwalaBagayatdarचा जो मल्चिंग पेपर आहे, आपण गेल्या वर्षीपासून काही शेतकऱ्यांसोबत तो मल्चिंग पेपर वापरायला दिला आहे, यूज करतायत शेतकरी आणि त्याच्यातील हे आमचे मित्र त्यांच्या शेतावरती आलोय, ते मल्चिंग पेपरबद्दल थोडक्यात मत व्यक्त करतील. आपलं नाव आणि हे सांगा.
नमस्कार, मी आकाश निंबाळकर, राहणार नावराच. आजपर्यंत आपण 21 मायक्रॉनमध्ये जो मल्चिंग पेपर वापरत होतो तर तो ऑलरेडी निघताना ते म्हणायचे 400 मीटर वगैरे निघतो, पण तो म्हणजे 400 मीटरच्या हिशोबाने तो 1300 फुटाच्या आसपास निघायला पाहिजे होता, तो निघायचा 1150 1160. त्यामुळे काय व्हायचं, खर्च वाढत जायचा. आणि दुसरा मुद्दा, ते व्हर्जिन मटेरियल नसल्यामुळं रोप मरणे वगैरे हे प्रकार भरपूर राहायचे. आता एवढ्या टेम्परेचरला सुद्धा ह्यो मल्चिंग टाकल्यापासून तर त्यासला काय फरक म्हणजे परिणाम वाटला नाही आपल्याला.
वाटलं.
उलट रोप वगैरे सेट वगैरे पण चांगले होतात, जमीन हेल्दी राहते. आणि साधा मल्चिंग नंतर काढायच्या वेळेस वगैरे पण खूप ताणतो नाही का, म्हणजे तो निघतच नाही, डायरेक्ट तुकडा होतात, ते जमिनीत तसंच राहतात.
तुकडं निघतायत.
तसं ह्याचं तसं नाही. आता जो आपण मागच्या वेळेस टमाट्याला वापरला होता ना, त्याची 25 मेला लागवड केली होती, तो 23 किंवा 24 मेला टाकलेला असेल तो अजून पण आहे.
हां, बरं. 25 मे 2024ला.
हा 2024ला तो आता जवळजवळ 8-9 महिने कंप्लीट झाले, पण अजून तो पेपर तसाच म्हणजे काढताना एकदम सहज निघतो. आणि दुसरा मुद्दा, पीक पण एकदम हेल्दी येते. खालचं वातावरण जर पाहिलं तर तो मल्चिंग टाकल्यावरती उन्हाळ्यामध्ये तर खालचं टेम्परेचर लय भारी होतं, रोपच सेट होत नाही. तसं ह्या मल्चिंगवरती तशी काही अडचण आली नाही, एकदम सहज म्हणजे रोपच सेट होतात ते.
ओके. मल्चिंग पेपर वापरताना मल्चिंग पेपरचे फायदे काय आहेत? आपण फक्त उत्तम नियंत्रण आणि पाणी व्यवस्थापन एवढ्याच दोन गोष्टी लक्षात घेतोय, पण बाकीचं जे आहे मुळातलं जे वातावरण आहे मुळाच्या कक्षेतलं, हे आपल्याला मेंटेन करण्यासाठी मल्चिंग पेपर पाहिजे. आणि ते झाल्यामुळं रोपांची मर होणं हे सगळे प्रकार कमी होतात किंवा प्रोडक्शन पण पिकाचं खूप चांगल्या प्रकारे होतं.
कमी होतात, वाढतं. हा,
वर्जिन मटेरियल वापरल्यामुळे तुमचा मल्चिंग पेपर काढता तुकडे होत नाहीत, ते त्यांनी सांगितलं. आता फुटेजमध्ये तुम्ही बघत असाल की त्यांनी 25 मेला
25 मेला लागवड केली होती.
लागवड केली, मग त्याच्या आधी 4-5 दिवस टाकला असेल 2024ला.
हम्म.
आता आपण जानेवारीच्या एंडिंगला आहोत, म्हणजे 7 महिने तर कंप्लीट झालेलं आणि अजून पेपर आहे असं आहे. तर मित्रांनो, चांगल्या दर्जाचा मल्चिंग पेपर वापरा. संपर्कासाठी आपला खाली स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती संपर्क करा. धन्यवाद.